तळोदा शहरात चोरट्यांनी 2,13,000 रुपयांची धाडसी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. शहरातील तुकाराम नगर आणि शंकर नगर येथे चोरट्यांनी धाडसी घरफोडी करून या केल्याने या घटनेने शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रहिवाशांच्या अनुपस्थितीचा फायदा घेत चोरट्यांनी दाराच्या कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत रोकड रक्कम व दागिन्यांवर हात मारला आहे. यात 2,13,000 रुपयांची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. तळवे येथील घरफोडीनंतर चोरांनी शहरातील शंकरनगर व तुकाराम नगर येथे घरफोडी केली आहे. शहरातील या चोरीमुळे पोलिसांच्या प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तुकाराम नगर येथील दिनेश अशोक नरभवर यांच्या घरात शनिवारी आणि रविवारी मध्यरात्री चोरट्यांनी कडीकोंडा तोडून प्रवेश केला. 50,000 रुपये रोख आणि 160 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असे एकूण 2.10 लाख रुपयांच्या ऐवज लंपास केला आहे. तर शंकरनगरमधील प्लॉट नंबर 29 येथे राहणाऱ्या मुकेश मराठे यांच्या घरात 5 आणि 6 जानेवारीच्या मध्यरात्री चोरट्यांनी कडीकोंडा तोडत मराठे कुटुंबा लग्नासाठी बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत अंदाजे 3,000 रुपये रोख लंपास केले. सामान व मौल्यवान वस्तू शोधण्याच्या प्रयत्नात सर्व सामान अस्ताव्यस्त फेकून दिलेलं आहे. पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण केले आहे. याआधीही तळवे येथे अशीच घटना घडली होती. शहरातील या चोरींच्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
सकाळच्या 11 वाजेपासून तेच चालू आहे, त्याला खायला बी नाही, काही नाही. इथं उचलून घेतो बाकीच्या सर्व.
मग काय 500 500 नका पाहिजे.
हा, सांगितलं त्याने, म्हणतो 500 500 नका मोठा आणि चोर नाही.
हा डब्बा उघडून बघा, लाडू इथं काढून ठेवले. खायचे राहून गेले त्यांचे.